BMW कारने उडवले दाम्पत्याला. वरळी हिट अँड रन प्रकरणी पालघरमधील शिंदे गटाचे नेते राजेश शहा पोलिसांच्या ताब्यात, तर मुलासह दोघांना केले अटक. मुंबई येथील वरळी हिट अँड रन प्रकरणी शिवसेना शिंदे गटाचे उपनेते राजेश शहा यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. BMW कारने उडवले दाम्पत्याला. अपघात झाला त्यावेळी राजेश शहा यांचा मुलगा मिहीर शहा गाडी चालवत असल्याचे मृत महिलेच्या पतीने सांगितले आहे. राजेश शहा हे पालघरमधील शिवसेना शिंदे गटाचे उपनेते आहेत, तसेच ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्ती देखील मानले जातात. पोलिसांनी आरोपी मिहीर शहा याला देखील अटक केली आहे. मिहीर शहा आणि चालक दोघांविरोधात गुन्हा दाखल. मुंबईतील वरळी येथे भरधाव कारने कोळी दाम्पत्याला उडवल्याची घटना रविवारी पहाटे घडली. यामध्ये महिलेचा मृत्यू झाला आहे, तर पती जखमी झाला आहे. अपघातानंतर मिहीर शहा फरार झाला होता. मात्र पोलिसांनी मिहीर शहा याला अटक केली आहे. तसेच BMW कारवर असलेले राजकीय पक्षाचे चिन्ह खोडण्याचा प्रयत्नही झाला होता. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.